नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. GMC Nanded पदभरतीचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि सर्व पदांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. पण नेमकं कट ऑफ किती आहे, कोणत्या पोस्टचे मार्क्स वाढले, कोणत्या पोस्टचे नाही वाढले, म्हणजेच नॉर्मलायझेशन कोणत्या पदाचं झालं, फायनल कट ऑफ किती लागू शकतो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी किती उमेदवारांना बोलावलं जाऊ शकतो आणि संपूर्ण याद्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे सविस्तर माहिती प्रत्येक पदाबाबत जाणून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. आणि त्यासोबत व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला देखील तुम्ही एक लाईक करू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. सर्वात प्रथम पहा विद्यार्थी मित्रांनो, जी नोटीस GMC नांदेडकडून प्रसिद्ध करण्यात आली ती आपण या ठिकाणी बघतोय. निकाल मी ऑलरेडी टेलिग्रामला टाकलेले आहेत, ज्यांना फक्त त्यांचा निकाल पाहायचा आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समधून निकाल पाहू शकता. सर्व पदांची PDF या ठिकाणी मी टाकलेली आहे. मग ते टेलर असो किंवा टेबल बॉय असो, सर्व जी पदं आहेत, ज्या ज्या पोस्ट आलेल्या होत्या त्या सर्वांची यादी टेलिग्रामला मी टाकली, ती तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता पहा, इथे आपण जी नोटीस त्यांच्याकडून आली ती थोडक्यात पाहूया. यामध्ये त्यांनी सांगितलंय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये, दिनांक देखील पाहू शकता तुम्ही, कालच ही आली होती 18/10/2025. त्यानंतर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय यांच्या अधीनस्थ असलेल्या नांदेड जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय गट ड संवर्गातील समकक्ष रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली होती. कधी? 25 जुलै ते 31 जुलै दरम्यान. सदर परीक्षेचा निकाल म्हणजे आज 18 ऑक्टोबर 2025 रोजी या संस्थेच्या पुढील नमूद संकेतस्थळावर जाहीर करण्यात आलेला आहे. आता जर तुम्हाला PDF download करायचे असतील तर तुम्ही आपल्या ग्रुपमधून सुद्धा डाउनलोड करू शकता किंवा ही जी त्यांची वेबसाईट आहे GMC नांदेडची, यावर जाऊन सुद्धा तुम्ही तुमचा निकाल डाउनलोड करू शकता. आता ही झाली परीक्षेबाबतची किंवा निकालाबाबतची नोटीस. आता नंतर जर आपण माहिती पाहिली तर नंतरची माहिती आहे की फॉर्म किती आले होते. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की जेवढे अर्ज आले तेवढे उमेदवार परीक्षेला जातात का, तर नाही, त्यापेक्षा बरेच उमेदवार अबसेंटसुद्धा असतात. जवळपास 10, 15 ते 20% गैरहजेरी आपल्याला परीक्षेला लागताना दिसते. यामध्ये तुम्हाला आता अगोदर अर्ज दिसतील, पण आपण जेव्हा लिस्ट पाहणार आहोत त्या लिस्टमध्ये किती उमेदवारांनी पेपर दिला ते आपल्याला समजेल. एकदा अर्ज पाहून घ्या, तुम्ही कोणत्यासाठी फॉर्म भरला होता आणि त्यासाठी किती अर्ज आलेले आहेत. सर्वात शेवटचा कॉलम तुम्हाला पाहायचा आहे, कारण की काही काही अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने सुद्धा सादर करण्यात आले होते. जसे की इथे पाहू शकता तुम्ही लॅबोरेटरी अटेंडंट हे जे पद होतं यासाठी टोटल अर्ज आलेले होते ऑनलाईन पद्धतीने 6120, मात्र ऑफलाईन पद्धतीने सुद्धा 100 अर्जांचा समावेश यामध्ये करण्यात आला. तर टोटल अर्ज किती झाले? 6220. अशा पद्धतीने इतर पदांचे अर्ज सुद्धा तुम्ही पाहू शकता. याबाबत आता आपण जास्त बोलणार नाही आहोत, कारण की ॲक्च्युअल ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, ना की अर्ज. जाऊया पुढील अपडेटकडे. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे आहे वेळापत्रक. वेळापत्रकावरून आपल्याला काय स्पष्ट होतं की कोणत्या पदाचं नॉर्मलायझेशन होईल आणि कोणत्या पदाचं होणार नाही.
ज्या पदाचा पेपर हा अनेक शिफ्टमध्ये झालेला असेल त्या पदाचं होत असतं नॉर्मलायझेशन, आणि जर पदाचा पेपर एकाच शिफ्टमध्ये झाला तर नॉर्मलायझेशन होत नाही. जो काही तुमचा रॉ स्कोर असतो तोच त्या ठिकाणी सांगण्यात येतो, आणि जर नॉर्मलायझेशन झालं तर तुमचा नॉर्मलाइज झालेला स्कोरसुद्धा प्रसिद्ध करण्यात येतो. म्हणजे TCSने पेपर घेतला, TCS 2 column प्रसिद्ध करते जर नॉर्मलायझेशन झालेलं असलं, आणि जर नॉर्मलायझेशन झालेलं नसलं तर फक्त मार्कांचा एकच कॉलम असतो ज्यामध्ये रॉ स्कोर जो असतो तोच तुमचा फायनल स्कोर असतो. आता पहा, यावरून आपल्याला काय समजतं की इतर जे पदं आहेत त्यांचं मात्र नॉर्मलायझेशन झालेलं नाही, पण जे पदं तुम्हाला दोनदा दिसतात, जसे की आता पिऊन पहा तुम्ही दोनदा आपल्याला दिसतात, म्हणजे शिफ्ट 1मध्ये सुद्धा आहे, शिफ्ट 2मध्ये आहे, तर 100% या पदाचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे. दुसरं म्हणजे आणखी पद कोणतं आहे तर लॅबोरेटरी अटेंडंट, इथेही पाहू शकता आणि इथेही पाहू शकता, तर या पदाचं सुद्धा नॉर्मलायझेशन झालेलं आहे. ज्या ज्या पदांचा पेपर एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये झाला त्यांचं नॉर्मलायझेशन झालं, आणि ज्या पदांचा पेपर एकाच शिफ्टमध्ये झाला त्यांचं नॉर्मलायझेशन झालेलं नाही. आता जवळपास सर्व गोष्टी आपण जाणून घेतल्या. जाऊया आता एक एक याद्याकडे आणि याद्यामधून पाहूया की नेमके विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत आणि कितीवर कट ऑफ जाऊ शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आलेलो आहोत आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर. या ठिकाणी सर्व याद्या मी टाकलेल्या आहेत, एक एक करून आपण यादी बघणार आहोत. तर सर्वात प्रथम पहा, बार्बरची यादी आपण ओपन केलेली आहे. यामध्ये 3 पानांची ही PDF आहे. विद्यार्थ्यांची नावे आहेत, सुरुवातीला रोल नंबर आहे, नंतर नाव आहे आणि नंतर त्यांनी मिळवलेले मार्क्स आहेत. इथे 2 कॉलम याच्यानं नाही की नॉर्मलायझेशन झालेलं नाही म्हणून एकाच कॉलममध्ये आपल्याला मार्क्स दिसतात. जे काही तुमचा रॉ स्कोर होता तोच तुमचा फायनल स्कोर आहे. यामध्ये आता जर आपण नावे पाहिली तर तुम्हाला कसं काढायचं आहे की कट ऑफ किती लागेल, इथे तुम्ही पाहू शकता. इथे आपल्याला काय पाहायचे आहे की मार्क्स, जागा किती होत्या ते पाहायचं आहे आणि विद्यार्थ्यांना मार्क्स किती आहे ते पाहायचं आहे. त्याचा सिक्वेन्स तुम्हाला लावावा लागेल, म्हणजे टॉपर कॅन्डिडेट तुम्ही पाहू शकता की किती आहे. इथे त्यांनी सिक्वेन्स वाईज दिलेलं नाही, मार्क वाईज दिलेलं नाही, इथे त्यांनी रोल नंबर वाईज दिलेलं आहे, मार्क वाईज दिलेलं नाही. जर मार्क डिसेंडिंग ऑर्डरमध्ये असते तर आपल्याला आणखी सोपं गेलं असतं, पण तरीही तुम्ही टॉपर जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर इथे पहा 164 गुणांवर टॉपर आहे. त्यानंतर 164 सध्या आपल्याला दिसलेला आहे पहिल्या पेजेसवर, आणि दुसऱ्या पेज जर आपण पाहिलं तर सध्या तरी 164 मार्क्स घेणारा विद्यार्थी टॉप आहे. नंतर 146 पर्यंत सुद्धा आपल्याला मार्क्स दिसले, 126. पहा विद्यार्थी मित्रांनो, 164 गुण घेणारा नाही, 172 वाला सुद्धा इथे आहे. राहुल रघुनाथ अहिरे नावाचा विद्यार्थी आहे. या ठिकाणी 172 गुण त्यांना मिळालेले आपल्याला दिसतात. इथे पहा त्यांचा जो क्रमांक आहे सिरियल नंबर तो आहे 119. तर इथे आपल्याला 172 मार्क्स घेणारा कॅन्डिडेट सुद्धा अवेलेबल झालेला आहे. आता डिपेंड करतं जागा किती आहे. जर जागा बार्बरची एकच असेल तर DBसाठी साधारणतः 1:3 रेशो घेण्यात येऊ शकतो, म्हणजे 2 ते 3 उमेदवारांना बोलवलं जाऊ शकतं. पॉसिबिलिटी आहे की 3 उमेदवार बोलवल्या जातील, म्हणजे जे टॉप 3 कॅन्डिडेट असतील, जर जागा एक असेल तर 3 जणांना बोलवलं जाईल, जर जागा 2 असतील तर 6 जणांना सुद्धा बोलवलं जाऊ शकतं. आता डिपेंड करतं विभागावर की विभाग किती जणांना DBसाठी बोलावतं, कारण की DBसाठी जास्तीचे उमेदवार घ्यावेच लागतात.
त्यामध्ये काही उमेदवार अपात्रसुद्धा ठरू शकतात, म्हणूनच या ठिकाणी जास्त उमेदवार बोलवल्या जाण्याची शक्यता आहे. तर सुरुवातीचे जे टॉपर असतील 3, जर जागा 1 असेल तर तितके बोलवल्या जातील. इतर पदांसाठी सुद्धा तसं आहे, जर जागा 2, 3, 4 असतील तर ते प्रमाणानुसार घेतलं जातं, 1:3 प्रमाण या ठिकाणी घेतलं जातं. जर जागा 10 असतील तर 30 उमेदवारांना सुद्धा बोलवल्या जाऊ शकतं. तर हे आपण पाहिलं बार्बरबाबत. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे काय, तर तुम्ही पाहू शकता किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, 125. फॉर्म किती आले होते बार्बरसाठी, 103 आले, 153 आलेले होते. किती, 153. आणि यापैकी तुम्ही पाहू शकता की 25 ते 30% जवळपास गैरहजेरी लागलेली आहे. अशाच पद्धतीची गैरहजेरी ॲक्च्युअलमध्ये असते. जेवढे फॉर्म येतात, फॉर्म तुम्ही जेवढे बघाल, कारण की सुरुवातीला आपल्याला परीक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत समजत नाही की नेमके किती उमेदवारांनी परीक्षा दिली. पण तुमच्याकडे जर अर्जांची संख्या आलेली असेल तर तुम्ही असं गृहीत धरू शकता की 20 ते 30% गैरहजेरी परीक्षेला लागू शकते. म्हणून इथे फक्त 125 उमेदवारांनी परीक्षा दिली, फॉर्म भरला होता 150 प्लस उमेदवारांनी. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ कसा काढायचा त्याची माहिती आपण बघितली, टॉपर कसे काढायचे त्याची माहिती सुद्धा पाहिलेली आहे. काहीच नाही, छोट्या छोट्या लिस्ट आहेत, जास्त काही उमेदवारांनी परीक्षा दिलेली नाही. प्रत्येक तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरलेला असेल त्या पदाची PDF तुम्ही पाहू शकता आणि त्यामधील उमेदवारांचे मार्क्स तुम्ही पाहू शकता. तुम्हाला किती मार्क्स आहे ते तुम्ही कमेंट करा, तुमचा रँक किती येतोय हे तुम्ही कमेंट करा आणि तुमची जागा किती आहे, जागेसाठी तुम्हाला पाहावी लागणार आहे अधिकृत जाहिरात. तर ती जाहिरात सुद्धा आपण ग्रुपला टाकलेली आहे, त्या ग्रुपमधून तुम्ही जागा किती आहे ते पहा, तुमची रँक किती येत आहे ते पहा आणि जर DVसाठी तुमची संधी बनत असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जी नोटिफिकेशनमध्ये सूचना होती ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. जर DVसाठी एखादा स्पेशल व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही तसं कमेंट करून सांगू शकता, आपण त्यावर सेपरेट व्हिडिओ घेऊन येऊ की कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी लागू शकतात. आता हे पाहिलं आपण बार्बरचं, त्याच पद्धतीने इतर याद्यासुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो एकदा.
बार्बर आहे, त्यानंतर पहा सर्वंट आहे, कॅज्युअलिटी सर्वंट, नंतर पाहू शकता तुम्ही कुक असिस्टंट आहे. आता एक एक यादी जर आपण या ठिकाणी ओपन करत बसलो आणि डिस्कस करत बसलो तर खूप वेळ जाऊ शकतो. तुम्ही कशा पद्धतीने पाहायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याच पद्धतीने तुम्ही ह्या संपूर्ण याद्या पाहू शकता. एकदा फक्त मी तुम्हाला कोणकोणत्या याद्या प्रसिद्ध केल्या ते दाखवत आहे. या सर्व याद्या आपल्या ग्रुपला अवेलेबल आहेत. क्लीनर असो, कुक असो, धोबी असो, त्यानंतर सर्वंट आहे, नंतर मेस सर्वंट आहे, मेल सर्वंट आहे, नंतर तुम्ही पाहू शकता आणखी माली आहे, म्हणजे माळी आपण त्याला असं म्हणतो, लॅबोरेटरी सर्वंट आहे, अटेंडंट आहे, इत्यादी पद्धतीचे निकाल. आणि पिऊनचा निकाल कालच टाकला होता मी, तो माझ्यापर्यंत आलेला होता, त्यामुळे ती PDF सर्वात प्रथम टाकलेली आहे, ती तुम्हाला वर मिळून जाईल. आणि बाकीच्या PDF आहेत, सर्वच्या सर्व PDF या ठिकाणी आपण टाकलेल्या आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जवळपास सर्वच माहिती इथे आपण पाहिली. तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता. काही तुमचे प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.